हॅलो मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Online Shoppy या यूट्यूब चॅनलवरती. आणि मैत्रिणींनो, Online Shoppy या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी, साड्या, पर्स इत्यादी प्रोडक्ट आपण सेल करत असतो. आणि मैत्रिणींनो, तुमचा ज्वेलरीला खूपच छान असा प्रतिसाद मला मिळाला आहे. ज्वेलरीमध्ये अनेक प्रकारचे गंठण, गोल्ड फिनिशिंग, मॅट फिनिशिंगवाले असे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी आपल्याकडे ॲवेलेबल आहे. त्यामध्ये चोकर आहे, छान छान अशा इयरिंग्ज आहेत, झुमके, छत्तीस इंच, चौतीस इंचवाले डमरू पॅटर्नमध्ये, परत पट्टी गंठनमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे मोठे गंठन आहेत. परत अठरा इंचवाले मिनी गंठन आहेत. आणि मैत्रिणींनो, आपल्याकडे हे सर्व काही अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, ही ज्वेलरी कशी वापरायची आणि कशी ऑर्डर करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला, Online Shoppy या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, ही ज्वेलरी कशी वापरायची? खरं तर ही ज्वेलरी इमिटेशन ज्वेलरी आहे. हिचा तुम्ही एक हाती वापर करा. या ज्वेलरीला गरम पाण्याचा वापर करू नका आणि कुठल्याही प्रकारचं परफ्यूम स्प्रे याच्यावर मारू नका. आणि ही ज्वेलरी ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा आणि तुमचा पूर्ण ॲड्रेस पिनकोडसहित मला सेंड करा. आणि हा मैत्रिणींनो, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही, त्यामुळे अगोदर पेमेंट करावं लागेल आणि नंतर तुमची ऑर्डर बुक होईल. चार ते पाच दिवसात तुम्हाला हे पार्सल मिळून जाईल आणि कुठल्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, माझ्या Online Shoppy या चॅनलला नक्की नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.